नमस्कार, मी आपल्या स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्याला मलाई मावादार कुल्फी बनवायची आहे अशा पद्धतीने. तर चला पटकन आपण रेसिपीकडे वळूया. चला तर मग येथे मी आता कुल्फी बनवण्यासाठी 1 लिटर दूध घेतलेले. येथे मी हे म्हशीचं दूध वापरत आहे. गॅस ऑन करून घेऊया. आता सारखं दुधाला हलवत राहायचे, खाली चिटकलं नाही पाहिजे. आणि मी इथे लोखंडाची कढई वापरते, दूध आटवायला चांगली असते लोखंडाची कढई. आता हे आपल्याला दूध निम्म होईपर्यंत चाळत राहायचं आहे सारखं. आता आपल्या दुधाला इथे चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. आता गॅस थोडा स्लो करून द्यायचा आहे आणि सारखं असं हलवत राहायचं आहे. मी आता इथे 5-6 हे विलायची घेतलेली आणि ही साखर घेऊन घेतलेली, म्हणजे विलायची पटकन दळून होते. आणि हे जायफळचा मी छोटासा तुकडा घेतलेला आहे फ्लेवरसाठी. आणि हे आता मी मिक्सरमध्ये बारीक दळून घेणार आहे. येथे मी आता इलायची दळून घेतलेली आणि साखरेमध्येच दळायची, कधी पण पटकन बारीक होऊन जाते. हे बघा, चांगल्या प्रकारे आता दुधाला आपली इथे साय पण येते, बघू शकता तुम्ही. आणि दुधाला अगदी घट्टपणा पण येतोय. अगदी अशी साईडची साय काढून घ्यायची, लगेच दुधामध्ये जमा करायची. मी आता इथे हे फ्रेश मलाई घेतलेले 1 वाटी, ते टाकून घेते. मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे.
येथे आपण आता मावा पण ॲड करून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. मी आता इथे 1 लिटर दूध घेतलेलं होतं आणि आता आपण 1 लिटर दूधसाठी 50 ग्रॅम साखर टाकणार आहे मी इथे. तर मी याची निम्मी साखर इथे टाकते, कारण आपण वेलचीमध्ये पण साखर दळलेली होती आधी. आणि माझ्याकडे थोडेसे केसर शिल्लक होते, ते मी ॲड करून घेणार आहे. तुम्ही टाकलं तरी असलं तर टाका, नसलं तर अगदी मार्केटात जशी कुल्फी भेटते त्या कुल्फीला पण अगदी मागे टाकेल अशी आपण घरच्या घरी कुल्फी फ्रेश बनवू शकतो. मी आता इथे ड्रायफ्रूट्स टाकून घेते. चांगल्या प्रकारे दूध इथे घट्टसर झालेले बघू शकता तुम्ही. आता इथे आपण वेलची आणि जे जायफळ दळून घेतलेलं होतं ती साखर मी याच्यात ॲड करते. आता मी इथे अगदी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेले, थोडंसं बॅटर घट्ट होण्यासाठी त्याच्यात मी थोडं दूध मिक्स करून छान मेल्ट होईपर्यंत वितळून घेऊया. तर ॲड करून देते आणि परत तसंच सारखं चाळत राहायचे. तसं तर आपलं बॅटर घट्टसर होतं, पण थोडंसं कॉर्नफ्लॉवर याच्यात ॲड केलं तर अजून घट्ट होण्यास मदत होते. आता हे कॉर्नफ्लॉवर ॲड केलेले ते चांगल्या प्रकारे शिजून घेऊया.
आता इथे आपलं कुल्फीसाठी बॅटर अगदी रेडी झालेले, परफेक्ट बघू शकता तुम्ही, अगदी घट्टसर झालेले. अशा प्रकारे तुम्ही पण घरच्या घरी नक्की बनवा. अगदी विकत आणून आणून आपण किती आणणार आहोत, तर घरी बनवले तर संपूर्ण फॅमिली अगदी सगळ्यांना उरून पुरून निघतं. अशा पद्धतीने तुम्ही पण घरच्या घरी कुल्फी बनवली तर अगदी सहजपणे संपूर्ण फॅमिली आनंदाने खाऊ शकता. आता मी हे बॅटर थोडंसं कोमट होऊ देणार आहे आणि मग आपण ग्लासांमध्ये बॅटर ओतून घेऊया. चला, इथे आपलं बॅटर अगदी आता कोमट झालेले आहे. आता मी ग्लासांमध्ये भरून घेणार आहे. अगदी तुमच्याकडे साचा जरी राहिला ना तरी तुम्ही वापरू शकता, नसला तरी काही हरकत नाही. हे ग्लास पण आपण यूज करू शकतो. मी सर्व ग्लास इथे अशा पद्धतीने भरून घेणार आहे. अशी घरच्या घरी बनवलं तर खूप सारी कुल्फी बनवून होते. आता उरलेलं बॅटर मी आता या छोट्याशा डब्यामध्ये मी टाकून घेणार आहे. संपूर्ण ग्लास इथे आपले भरून झालेले आणि आता मी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहे. मी आता इथे ड्रायफ्रूट टाकून घेते. अशा प्रकारे सर्व ग्लासांमध्ये टाकून घेऊया. अशा प्रकारे इथे मी कुल्फी कवर करून घेतलेली आणि आता आपण 10 तास फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देऊया. आता मी कुल्फी येथे फ्रीजरमध्ये ठेवून दिलेली. चला तर इथे आता कुल्फी सेट होऊन गेलेली. आता आपण कुल्फी काढूया. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण कुल्फीला काढूया. तर आपण इथे अशा किनारी कुल्फीच्या सोडून घेऊया, म्हणजे पटकन निघेल.
हे बघा, तर अशा पद्धतीने एकदम मावा मलाईदार कुल्फी रेडी आहे आपली. बघू शकता तुम्ही, अगदी दाणेदार कुल्फी इथे तयार आहे. अगदी अशा पद्धतीने आता आपण सर्व कुल्फी काढून घेऊ. आता आपली ही डब्यामधली कुल्फी पण सेट झालेली, ही पण आपण आता काढून घेऊया. साईडून अशी किनारे सोडून घेऊया पहिले. तर चला, तर अशा पद्धतीने आपली इथे कुल्फी अगदी मलई मावादार कुल्फी रेडी आहे, परफेक्ट अशी. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आपल्या फॅमिलीसोबत सगळ्यांनी आनंदाने खा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. धन्यवाद.